बातमी शिरपूरची आहे. शिरपूर तालुक्यातील पाळोदा या ठिकाणी मध्यरात्री घरात झोपलेल्या वयोवृद्ध गोपालसिंह परदेशी यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला आणि यात गळा चिरून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात थारनेळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी 24 तासाच्या आतमध्ये तडक कारवाई करत आरोपींना जेरबंद केलेला आहे.
गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारले आहे असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना 2 दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.
तर आपण पाहतो वयोवृद्धाची हत्या करण्यात आलेली आहे आणि हा गुन्हा घडताच, हत्या होताच 24 तासांच्या आत पोलिसांनी वेगवान हालचाली करत आरोपींना अटक केली आहे. तर थारनेळ पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. वेगानं तपासाची सूत्र फिरवण्यात आली आणि आरोपींचा शोध घेण्यात अखेर पोलिसांना यश आलेलं आहे आणि गुन्हा घडल्याच्या 24 तासाच्या आत पोलिसांनी आरोपींना पकडलं.